श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वान क्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततन्नतोऽस्मि. कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपादवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिवचिदंबरांच्या या अगाध असलेल्या अशा बाललीला आपण ऐकत असताना 10-12 वर्षाचंच वय आहे आणि अशा कल्पनातीत लोकांच्या मनाच्या बुद्धीच्या पलीकडच्या, ज्याचा तर्कही बांधता येणार नाही अशा अतर्क्य असलेल्या अघटित घटना पटू असं ज्यांना म्हटलं जातं भगवंतांना, तसं शिवचिदंबर म्हणजे साक्षात कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, जे होणार नाही अशक्य आहे तेही शक्य करवतायत आणि त्यांच्या इच्छेनुसार ते काहीही करू शकतात. अशा दिव्य लीलांचं चरित्राचं अवगाहन करत असताना रामचंद्र नावाच्या शिष्यावरती कृपानुग्रह केला आणि मध्यरात्री ज्यावेळेला त्याला ते धनाचा गाभा सापडला दत्तकृपेनी, दत्त शिवचिदंबर कृपेनी, शिवचिदंबरांच्या कृपेनी, काय आनंद झाला हो त्याला. आनंदाला पारावारच उरला नाही. चिदंबर महास्वामींनी सांगितलं, हे पहा, हे माझ्या वडिलांना तेवढं सांगू नका म्हणाले. बरं बरं म्हणाला रामचंद्र. आणि घरी आल्यानंतर मात्र एवढा आनंद झाला की आदल्या दिवशी रात्री चोरी झाली म्हणून विषाद होता, मनात होता, पण गुरु आल्याचा आनंद झाला. गुरु दिवसभर राहिले, रात्री राहिले, झोपले आणि मध्यरात्री हा परत धनलाभ झाला आणि अपार आनंद झाला. आणि त्याने आपल्या गुरुंना सांगितलं, गुरुजी आता सकाळी जाऊ नका म्हणाले, आज दुपारी सुद्धा आमच्याकडेच भिक्षा करा आणि मगच मुरगोडला जा. त्या शिष्याच्या रामचंद्राच्या इच्छेनुसार त्याला काय करू आणि काय नको असं झालं होतं. शिवचिदंबरांचा अधिकार कळून चुकलेला होता आणि आपल्या गुरूंची मार्तंड दीक्षितांची यथासांग पूजा अर्चा करून त्यांना त्यांची पूर्ण त्यांना यथायोग्य असा मान सन्मान करून त्यांची पूजा अर्चा करून आराधना करून जेऊ खाऊ घातला आणि चिदंबर महास्वामींच्या चरणाची पूजा केली आणि बोलता बोलता बोलून गेला. तो म्हणाला, गुरु महाराज आपले चिरंजीव म्हणजे साक्षात शिवावतारी आहेत, ते अवतारी पुरुष आहेत. काय घडलं? मध्यरात्री मला शौचाचं निमित्त करून नेलं आणि आमच्या घरात असा असा प्रसंग घडला होता आणि चोरीला गेलेलं चोरांनी चोरलेलं धन जंगलामध्ये शौचाचं निमित्त करून नेलं आणि ते मला जमीन उकरायला लावून माझ्या घरचं सगळं जे चोरांनी चोरून नेलेलं द्रव्य होतं ते शिवचिदंबरांच्या कृपेने मला प्राप्त झालं. वडिलांना काय बोलावं तेच कळेना. सर्वत्र चिदंबरांच्या नावाचा जय जयकार झाला. ही मंडळी मुरगोडला आली. मध्यंतरी असेच काही दिवस गेले आणि एक बेडसूर नावाचं एक गाव आहे कर्नाटकात, तिथे मल्ल नावाचा एक शिष्य होता. तो मल्ल नावाचा शिष्य चिदंबर महास्वामींच्या घरी पोचला, म्हणजे मार्तंड दीक्षितांच्या घरी पोचला. तो मार्तंड दीक्षितांना म्हणतो, गुरुजी मी शिवोपासक आहे, आपण स्वतः एवढी शिवभक्ती केली, आपण स्वतः एवढे शिवोपासक आहात, माझी अशी इच्छा आहे की माझ्या गावी म्हणजे बेडसूरला एक शिवांचं मंदिर असावं, शिवालय असावं. आपण मुहूर्त पाहावा आणि आम्हाला योग्य असा सुमुहूर्त सांगून आमच्याकडे स्थापनेला यावं, शिवालयाची स्थापना आपण करावी, शिवमूर्तीची म्हणजे शिवपिंडीची स्थापना आपण रीतसर करावी अशी आमची इच्छा आहे. मार्तंड दीक्षितांनी पंचांग काढलं. चिदंबर महास्वामी उभेच होते, बाल चिदंबर उभेच होते. त्यांनी पंचांग पाहिलं आणि श्रावण चैत्र शुद्ध पंचमी असा मुहूर्त त्या मल्ल नावाच्या आपल्या शिष्याला काढून दिला. आणि तेव्हाच जाता जाता सांगितलं की हे पहा, मी येऊ शकत नाही, परंतु चिदंबर येईल आणि चिदंबर येऊन ती पूजा अर्चा पूर्ण करेल. शिवांच्याच हस्ते शिवालयाची स्थापना, शिवपिंडीची स्थापना. काय अपूर्व योग होता. सगळे ब्राह्मण त्या बेडसूर नावाच्या गावात जमलेत आणि स्वतः हा मल्लही अति उत्साहित होता की त्यानं सुंदर असं मंदिर बांधलंय, आज गर्भगृहामध्ये आता शिवालयाची स्थापना, शिवमूर्तीची स्थापना होणार, म्हणजे शिवपिंडीची स्थापना होणार. आणि एक प्रकार घडला, ते जे जमलेले ब्राह्मण होते ते ब्राह्मण म्हणाले असा कसा मुहूर्त काढून दिला मार्तंड दीक्षितांनी, आजचा जो मुहूर्त आहे ना हा मुहूर्त मृत्युयोग दाखवतो म्हणाले. मृत्युयोग याच्या डोक्यामध्ये हा मुद्दा नव्हता, पण याच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू झालं. आज मृत्युयोग आहे एवढंच डोक्यामध्ये बसलं. पूजा अर्चा करण्यासाठी चिदंबरांच्या बरोबर देवालयाकडे हा मल्ल निघाला आणि याच्या घरातनं हे प्रस्थान यांनी मंदिराकडे निघालेले असताना याच्या घरातला एक धष्टपुष्ट असा एक बैल म्हणजे वृषभ अचानक मरण पावला, मृत्यू पावला आणि तो मेला. हा प्रसंगाचा धसका घरातल्या सगळ्यांनीच घेतला. का? कारण बाकीचे ब्राह्मण म्हणाले होते आज मृत्युयोग आहे आणि मार्तंड दीक्षितांनी चैत्र शुद्ध पंचमीचा मुहूर्त दिलाच कसा, आणि आज घरातला हा अशा अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर सर्वांना कुठेतरी मनात असं वाटलं की मृत्युयोग आहे ही निशाणी तर नसेल, घरातला हा जो बैल आहे हा बैल अचानक मृत्यू पावावा, ही काय दुर्घटना आहे, काही केल्या कळेना. मन जरा कुठेतरी खटू झालं. चिदंबर सांगतायत, बाल चिदंबर, चला मल्लाला सांगतायत, चला आपण स्थापनेला जाऊ म्हणाले. ते म्हणाले नको म्हणाले. अशी अशी दुर्घटना घडली. ते ब्राह्मण पण म्हणत होते. एकच प्रश्न विचारला चिदंबरांनी, तुमचा तुमच्या गुरूंच्यावर भरोसा आहे ना? ते म्हणाले आहे. मग तुमच्या गुरूंच्यावरती भरोसा असताना तुम्ही ब्राह्मण बाकीचे काय म्हणतात याच्यावर भरोसा ठेवून असं कसं वागता? तुम्ही हे मनातले विकल्प काढा म्हणाले. आपण जाऊया आणि शिवांची प्रतिष्ठापना करूया. शिवचिदंबरांचा अधिकार, दत्तावतारी शिवचिदंबरांचा अधिकार माहीत असल्यामुळे त्या मल्लानं धारिष्ट केलं आणि तो आपल्या सकुटुंब सपरिवार त्या मंदिराच्या दिशेने, शिवालय जिथे आता होणार होतं त्या दिशेने निघाले. वाटेत ब्राह्मणांनी प्रश्न विचारला बाकीच्या. ते म्हणाले तुमच्या वडिलांनी असा मुहूर्त काढून दिला म्हणून ही घटना घडली, आता बोला काय करायचं ते. ते म्हणाले तुम्ही काहीच बोलू नका, बघा काय होतंय ते. तो धष्टपुष्ट जो बैल मेला होता त्याला पाठीवरनं हात फिरवतायत चिदंबर महास्वामी म्हणतायत की अरे वृषभेंद्रा, तुझ्यामुळे शिवांची आराधना खोळंबली रे, उठ बरं. तो चिदंबरांचा स्पर्श होता क्षणी तो मेलेला वृषभ जणू काही एखादा झोपलाय जनावर तेच जागं व्हावं तसं उठला. मेला होता पण तो पंचत्व पावलेला उठला आणि त्या प्रसंगी अशी विलक्षण घटना घडली. अतिशय विनयानी त्या सर्व टीका केलेल्या, उपहास केलेल्या ब्राह्मणांना काहीही त्रास न देता शिवचिदंबर सांगतायत, चला आता तर मेलेला हा बैल वृषभ जिवंत झाला, आता तरी शिवांची आराधना करू, अर्चा करू. समंत्रक शिवालयामध्ये शिवपिंडीची स्थापना शिवांच्याच हस्ते म्हणजे चिदंबरांच्याच हस्ते झाली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. तेव्हा बाकी सर्वांनी विचारलं हा काय प्रकार आहे? ते म्हणाले ग्रह तारे नक्षत्र ठरवतात कुयोग सुयोग, पण या सर्व ग्रह नक्षत्र ताऱ्यांचा जो अधिपती आहे त्याचं नाव आहे अत्रिपुत्र दत्त, त्याचं नाव आहे भगवान महादेव. आजच्या दिवशी या मल्लाच्या गोष्टीतनं अत्रिपुत्र दत्तात्रयांचं स्मरण करूया, शिवचिदंबरांचं स्मरण करूया आणि वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.